आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. आषाढी एकादशी म्हटली की आपल्याला वेध लागतात ते आषाढी वाऱ्यांचे. राज्यातील विविध भागांतून वारकरी पायी पंढरपूरला जातात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. काही पुराणांमधील उल्लेखानुसार श्री विष्णूंनी वामन अवतार धारण करून बळी राजाला पाताळात धाडले होते. त्याचप्रमाणे बळी राजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिले होते. बळी राजाला दिलेल्या वचनाचे पालन करण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीचा मानण्यात आला आहे. श्री विष्णू आषाढी एकादशीला बळीच्या राज्यात जातात आणि कार्तिकी एकादशीला स्वगृही क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे. त्यामुळे आषाढी एकादशी देवशयनी आणि कार्तिकी एकादशी प्रबोधिनी एकादशी नावाने ओळखली जाते. विठ्ठल हे विष्णूचा अवतार समजण्यात येतो. यामुळे आषाढी एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाला रीघ लागते. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभुक्त राहावे. एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावं. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा असतो. रात्री हरिभजन करत जागरण करावं. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. या दिवशी पंढरपूरमध्ये असणारे वारकरी विठ्ठलाची आरती, विठ्ठल नामाचा जयघोष करत असतात. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारण सोडावं. या दोन्ही दिवशी विष्णू देवाची पूजा करावी आणि अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. विठ्ठलाला पांडुरंग या नावाने देखील ओळखले जाते. 28 युगापासून विटेवर उभा असणारा विठ्ठल महाराष्ट्राचे दैवत म्हणून ओळखला जातो. संतांनी त्यांना विष्णुकृष्ण रूप या स्वरूपात देखील मानले आहे. आषाढ महिना सुरू झाला की महाराष्ट्रातील अनेक भागात जय हरी विठ्ठलचा जयघोष सुरू होतो. विठ्ठलाच्या नामाने संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमून जातो. विठ्ठलाच्या त्याच्या भक्तांविषयी अनेक कथा प्रसिद्ध आहेत. त्या कथा आपणास ऐकायला आवडतील का ते नक्की सांगा. जय जय रामकृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.